नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे मार्च महिन्याची वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या बाजूला आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी माहे मार्च पेढी आणि एप्रिल वेतनबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक प्रशासन अधिकारी आस्थापना शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत दिनांक 19 मार्च 24 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. पुढील महिन्याच्या दिनांक 10 एप्रिल ते 11 एप्रिल या कालावधीत मुस्लिम बांधवाचा रमजान ईद सण व दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राज्यातील शालेय शिक्षण विभागाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. माहे मार्च 24च्या वेतनवरील सणापूर्वी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्याच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत आदेश संबंधित विभागांना त्वरित निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार सादिक निसार अहमद, संस्थापक, अखिल भारतीय उर्दू शिक्षण संघ, मालेगाव यांचे दिनांक 18/3/24 रोजीच्या निवेदनाच्या संदर्भात घेऊन राज्यातील शिक्षण आयुक्तालय मार्फत येणाऱ्या सर्व विभागीय आयुक्तांना सूचित करण्यात आले आहे की सदर निवेदनाच्या मागणीच्या अनुषंगाने तसेच आगामी रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माहे मार्च 24चे वेतन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याबाबत नियम कार्यवाही करण्याचे व संबंधित कळविण्याचे निर्देश प्रशासन अधिकारी शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत देण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकातील सूचना राज्य माननीय शिक्षण संचालनालय, प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे तसेच माननीय शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय पुणे यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.